सोलापूर शहरात महापालिकेकडून पिवळ्या रंगाचे आणि दुर्गंधीयुक्त दूषित पाणीपुरवठा केला जातोय. ही समस्या अनेक वर्षातून अनेक वेळा निर्माण होत असल्याने पालिका प्रशासनाला सोलापूरकरांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. शहरातील नागरिक प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. त्यांच्या रोषाचा सामना पालिका अधिकाऱ्यांबरोबरच नगरसेवकांनाही करावा लागत आहे. त्यामुळे दूषित पाण्याच्या मुद्द्यावर धोका पत्करू नये असा आग्रह माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी केलाय. दरम्यान शहरातील प्रभाग क्रमांक तीन येथील गोंगडे वस्ती, शिवनेरी व्यायामशाळा, हनुमान मंदिर तसेच परिसरात आणि सोलापूर शहरातील काही भागामध्ये पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून होणारा हा पाणीपुरवठा दुर्गंधीयुक्त आणि पिवळसर रंगाचे पाणीपुरवठा होत आहे. एकीकडे लोकप्रतिनिधी व नागरिकांमधून पिवळ्या पाण्याबाबत संताप व्यक्त होत आहे, परंतु ही समस्या सोडवण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून कुठलेही ठोस प्रयत्न होताना दिसत नाही. शहरात विविध भागात होत असलेल्या पिवळ्या आणि दुर्गंधीयुक्त पाण्याची कारणे शोधणे तसेच या संदर्भात महापालिकेला करता येऊ शकणाऱ्या उपाययोजना याबाबत संबंधित तज्ज्ञांच्या संस्थेची मदत घेण्याबाबत महापालिका प्रशासन आणि पुरवठा विभागातील अधिकारी प्रयत्नशील आहेत का, असाही सवाल उपस्थित होत आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार पालिका प्रशासनाकडून सुरू आहे, हे त्वरित थांबवा, अन्यथा या पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुरेश पाटील यांनी दिलाय. सोलापूर शहरात महापालिकेकडून पिवळ्या रंगाचे आणि दुर्गंधीयुक्त दूषित पाणीपुरवठा केला जात आहे. ही बाब पालिका आयुक्तांनी गांभीर्याने घेण्याची गरज आहे. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न यामुळे निर्माण होण्याची दाट शक्यता असून हे नाकारता येणार नाही. तरी पालिका आयुक्तांनी त्वरित या दूषित पाणी पुरवठा संदर्भात तज्ज्ञांच्या तज्ज्ञांच्या संस्थेची मदत घेण्याबाबत महापालिका प्रशासन आणि पाणी पुरवठा विभागातील आणि पाणी पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांना सूचना करून हे पाणी पुरवठा स्वच्छ, निर्मळ व आरोग्यदायी होण्यासाठी प्रयत्न व्हावेत, हीच आमची अपेक्षा असल्याचेही सुरेश पाटील म्हणाले.
दिवसापासून या ठिकाणी घाण पाणी व मैला मिश्रित पाणी, पिवळसर पाणी आणि काळं पाणी येत असून याचं कारण एकच आहे, पूर्वी दररोज पाणीपुरवठा होतं, आता एक दिवसाआड, दोन दिवसाआड, तीन दिवसाआड, चार दिवसाआड, आता पाच दिवसाआड पाणीपुरवठा असल्यानं त्या पाईपलाईन ब्रिटिशकालीन असल्याने त्या ब्रिटिशकालीन पाईपलाईनमधून या ठिकाणी गंजलेलं जे पाणी असतं आहे तो लोखंडी असल्यामुळं गंजलेलं पाणी पहिल्यांदा येतो. कुठं कुठं सोलापूर शहरामध्ये आणि प्रभाग क्रमांक तीन हनुमान मंदिर शिवनेरी व्यायामशाळाजवळ त्या ठिकाणी डेड एंड असल्यामुळं त्या डेड एंडमध्ये जर कुठलं जर ड्रेनेजमधनं पाणी त्यामध्ये मिसळून तो घाण मैला मिश्रित पाणी यायला लागलं असं आम्हाला वाटतं आहे. ज्या ज्या सोलापूर शहरात आणि प्रभागात असं गेल्या आठवड्यापासून मी विभागीय कार्यालय क्रमांक तीनमध्ये सांगूनही आज तागायत ते काम झालेलं नाही. फक्त अधिकारी कर्मचारी जेई येई ब येतात, बघतात आणि ज्यावेळी पाणी पाट्टं येतो त्यावेळी बघण्यापेक्षा त्या ठिकाणी आठ नऊच्या सुमारास यायचं आणि पाणी ज्यावेळी स्वच्छ येतं त्यावेळी बघायचं आणि निघून जायचं आणि पाण्याची शॅम्पल घ्यायचं. कारण पाणी शॅम्पल घेणारही या सोलापूर शहरामध्ये पाणी गिरणीमध्ये बंद झालेलं आहे. ते शॅम्पल पाठवून यायला दोन दोन तीन तीन चार चार दिवस लागत आहे. त्यामुळं या सोलापूरकरांचं पाणी काळा पाण्याचा सजा या ठिकाणी या आमच्या नागरिकांना मिळायला लागला आहे. असं जर या ठिकाणी झालं माननीय आयुक्त मॅडम, जर आपण गेल्या अनेक दिवसापासून मी आपल्या व्हॉट्सॲपवर फोनवर आपल्याला फोन करून सांगतो, आपण या ठिकाणी ऐकलं जात नाही, तुमचे कालचे कर्मचारी क कर्मचारी पण ऐकत नसतील तर हे बरोबर नाही आहे. जे कोणी अधिकारी आयुक्त लेवलचे आहेत, विभागीय अधिकारी, यांनी या ठिकाणी व्हिजिट दिलं पाहिजे, त्यांनी देत नाहीत. या ठिकाणचं एई जेईना पाठवून फक्त चौकशी करायचं, त्यांच्या घरी जायचं आणि स्वच्छ पाणी आल्यावर त्यांना ते फोटो काढून दाखवायचं, हे काम चालू आहे, हे आता असं बंद झालं पाहिजे. एक तर तुम्ही सोलापूरकरांना खा पा खाजगी पाणीपट्टी सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये घेऊन वेळेवर पाणी देत नाही. दररोज पाणी पुरवठा तीनशे पासष्ट दिवस वर्षाला दिलं पाहिजे. तुम्ही साठ सत्तर दिवस पाणी देत नाही, बिलं मात्र सत्तावीसशे रुपये आकारता. आणि पुन्हा आता जे गोरगरीब जनता जनार्दन आहे त्यांना खाजगी नळ नसताना सार्वजनिक पाणीपट्टीमध्ये पाणी भरत असताना त्यांनाही पाणी आकारणी करून ते बी काळा पाणीचा सजा या आमच्या माता भगिनीला द्यायला लागला, हे बरोबर नाही. असंच जर पाणी या पुढं आठवडाभरात कमी नाही झालं, बंद नाही झालं तर आम्ही महापालिकेच्या आयुक्तांच्या कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि महाशासनाच्या या विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधींना या ठिकाणी आम्ही.